नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे कारटेक. आणि सर्वप्रथम आपण जर या चॅनलवर नवीन असणार तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर तुमचा वेळ न वाया घालता आजचा सर्वात मोठा विषय आहे की P D I. P D I जर तुम्ही नसेल केलं गाडीचं, नवीन गाडी तुम्ही घेणार असणार तर, आणि तुम्ही जर या बाबतीत विचार केला नसेल तर तुम्ही मोठी चूक करता. पी डी आय हे केलंच पाहिजे आणि ते car मा car कंपन्यांचा तुमचा तो हक्क आहे आणि तो तो तुम्ही त्यांच्याकडनं घेतला पाहिजे. पी डी आय म्हणजे प्री डिलिव्हरी इन्स्पेक्शन, जे तुम्हाला car कंपन्या car देण्याच्या अगोदर करून देणं हे अनिवार्य आहे. पण आपण car घेण्याच्या उत्साहामध्ये ह्या गोष्टी सर्व विसरतो आणि नंतर त्या गोष्टीचा पस्तावा करतो की आपण ते केलं असतं तर बरं झालं असतं. तर मित्रांनो, मी मुद्दाम तुमच्यासाठी आज खूप पी डी आयचे जे पॉईंट्स आहेत ते लिहून आणलेले आहेत, कारण की खूप मोठे पॉईंट्स आहेत, आपण त्या गोष्टी बघत नाही आणि नंतर त्या गोष्टीचा पस्तावा करतो. तर सर्वप्रथम जेव्हा आपण गाडी घेतो, आपण गाडी बुक करतो, गाडी यार्डमध्ये येते, यार्डमध्ये गाडी उभी असते. खूप दिवसांना जर गाडीचं सेल जास्त असेल तर ती लवकर सेल आउट होते ना, ती ती यार्डमध्ये त्यांच्या ड पडून असते. आणि जेव्हा आपण गाडी बुक करतो त्यानंतर ती गाडीवरती काम करायला सुरुवात करतात. साहजिकच आहे, गाडी ट्रान्सपोर्टमधून येते, गाडी यार्डमध्ये उभी राहते, तिथं खूप साऱ्या गाड्या असतात, तिथं काही कवर्ड पार्किंग नसते, त्यामुळे त्या गाड्यांवरती क्रॅशेस आणि डेंट या गोष्टी येऊ शकतात, ते या नाकारता येत नाही. आणि एक छोट्याशा डेंटमुळे गाडी पूर्ण चेंज करता येत नाही, हे तितपत सत्य आहे. तर car कंपन्या तुम्हाला डिलिव्हरी देण्या अगोदर पी डी आय न करवता या त्या गाडीला जे जिथे डेंट लागला असेल तो थोडासा डेंट एक आजकाल car पॉलिश येतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तो भिजवण्याचा प्रयत्न करतात, तो दाबण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला ती गाडी सुपूर्द करतात. तर त्याच्यातनं वाचायचं कसं त्यासाठी, आणि त्यानंतर इंजिन आणि त्यानंतर गाडीचं कुठे मायनर ॲक्सिडेंट झाला असेल, डिलिव्हरी येते यार्डमधून तिथून आणताना या ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे, शोरूमवाले जे ड्रायव्हर असतात ती कशाप्रकारे गाडी हँडल करतात त्याबद्दल मी काही दुमत सांगायची गरज नाही, ते तुम्हाला सर्वांना चांगल्यापैकी माहीत आहे. रोडावर लोकांनी बघितलं आहे, नवीन शोरूमच्या गाड्या पळवतात ना लोकांना, त्यामुळे त्याबद्दल मी काही भाष्य करणं योग्य ठरणार नाही. सर्वप्रथम गाडी चेक कशी करायची, पी डी आय फॉर्म तुम्हाला खूप मोठा फॉर्म असतो, तुम्ही जर मागितला तर तुम्हाला तो मिळेल आणि तुम्हाला एक एक गोष्टी त्यामध्ये चेक करता येतील. जर मी तुम्हाला गाईड करेल, जर तुम्हाला गाडीचं पी डी आय नसेल करता येत तर मार्केटमध्ये पेड सर्व्हिसेस अवेलेबल आहेत, ते तुम्हाला गाडीच्या पी डी आय करून देतात.
कंपन्या खूप आहेत, त्याची नाव घ्यायची गरज नाही. अकराशे, पाचशे, हजार रुपयामध्ये तुम्हाला proper certified P D I करून त्याचा कागद मिळतो. त्यामध्ये तुमचं पेंट चेकिंग होतं, तुमचं इंजिन चेकिंग होतं, ए सी चेक होतो, टायर चेक्स होतात, सर्व पूर्ण गाडी थ्री सिक्स्टी डिग्री चेक होते. तर सर्वप्रथम गाडी चेक कशी करायची, जर तुम्हाला चेक करायची असेल तर. मोटामोटी गाडी नवी असली तर सहजासहजी तसं काही होत नाही, पण तरीसुद्धा ज्या चेकलिस्टमध्ये ज्या लिहिलेले पॉईंट्स आहेत ते आपण क्लिअर केले पाहिजे. सर्वप्रथम बाहेरून पूर्ण गाडी थ्री सिक्स्टी डिग्री तुम्ही गोल फिरून चेक करायची. तिच्यावर कुठल्याही प्रकारचा डेंट असेल तर तो मार्क करायचा. पहिले काही बोलायचं नाही की इथे मार्क आहे, इथे डेंट आहे. तुम्ही सर्वप्रथम गाडी चेक करायची. सर्वप्रथम गाडी तुम्ही बाहेरून पूर्ण थ्री सिक्स्टी चेक करायची. थ्री सिक्स्टी गाडी चेक केल्यानंतर त्यानंतर तुम्ही तिचे टायर्स बघायचे. त्यानंतर तिचे सर्व दरवाजे डोर ओपन करून त्याचे जे रबर असतात डोरच्यावरती ते ओपन करून बघायचे. गाडीचे जे पॅचेस आहेत ते कंपनी मार्क आहेत का नंतरचे पॅचेस ते दिसतात. बोनेट ओपन करा, बोनेटला चेक करा, हमदुगी चेक करा गाडीचे. त्यानंतर त्याचं proper flow engine oil check करा. इंजिनची तुम्हाला माहिती झालं सर्वांना इंजिनचे लेवल कसे चेक करायचे ते इंजिन लेवल चेक करा, ऑइलची लेकची लेवल लेवल चेक करा. त्यानंतर टायर्स चेक करा, मागची डिक्की चेक करा, स्पेअर टायरचा जो टायर आहे तो चारही टायरांना ते टायरची कंपनी मॅच करते का ते चेक करा. त्यानंतर <clears throat> गाडीच्या मध्ये बसा. गाडीमध्ये बसल्यानंतर सगळं इलेक्ट्रॉनिक्स जे मध्ये उपकरण आहेत ते चेक करा. त्याच्यामध्ये तुमचा ए सी झाला, तुमचं पाव इंडिकेटर्स झाले, त्याच्यानंतर तुमचे मधले लाईट्स झाले, त्याच्यानंतर तुमचे वायफर्स झाले, या सर्व गोष्टी चेक करा. त्यानंतर तुम्ही गाडीला स्टार्ट करा. गाडीला स्टार्ट केल्यानंतर गाडी स्टार्ट झाल्यानंतर तुम्ही तिला एकदा स्टार्ट केल्यानंतर तिचा तिला एक कॉन्स्टंट दीड हजार आर पी एमवर चालून बघा. पाच दहा मिनटं गाडी चालवा, गाडीतनं काय आवाज येतो आहे का. त्यानंतर गाडी बंद करा. गाडी बंद झाली त्यानंतर तुम्हाला कळेल गाडीची हीटिंग येते. बाहेर या, बोनेटला हात लावा, गाडी जास्त गरम होते का ते चेक करा. नसेल गरम होत तर काय हरकत. त्यानंतर तुम्ही टायर चेक केले गेले, इंजिन चेक केलं गेलं, त्यानंतर तुम्ही गाडीची एक test drive घेतली पाहिजे. कमीत कमी पाच ते दहा किलोमीटरची तुम्ही test drive घेतली पाहिजे. तुम्ही नवीन असणार तर को ड्रायव्हर म्हणून चांगल्या क शोरूमच्या माणसाला सोबत घ्या आणि test drive घ्या. आणि test drive घेतल्यानंतर गाडी आपल्या रोड जर मोकळा असेल तर चांगली श गाडी तिला पळवून बघा.
सीट बेल्ट लावून सडन ब्रेकिंग करून बघा, ब्रेकिंग कशी आहे. आणि त्यानंतर सर्व ब्रेकिंग वगैरे केल्यानंतर तुम्ही निश्चित करा गाडीची ब्रेकिंग कशी आहे आणि जर त्याच्यात काही प्रॉब्लेम असला तर तुम्ही शोरूमवाल्यांना त्या बाबतीत सांगू शकता. शेवटी म्हणजे डॉक्युमेंट्स. डॉक्युमेंट्स म्हणजे चेचीस नंबर हा तुमच्या इन्व्हॉइससोबत मॅच करा. त्यानंतर आर टी ओचे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत तेवढे पूर्ण चेकलिस्ट चेक करा. आर टी ओ जे तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आता नंबर साहजिकच आहे शोरूममधून लागून येतो, त्यामुळे तुम्हाला सगळे आर टी ओचे डॉक्युमेंट तिथे शोरूममध्येच प्रोव्हाइड होतात. नंबर प्लेट लावूनच देतात शोरूमवाले गाडीला. त्यानंतर इन्शुरन्स. इन्शुरन्समध्ये खूप लोकांची गफलत होते. इन्शुरन्स जो असतो, लोक नवीन गाडी घेण्यामध्ये इन्शुरन्स घाईघाईने विचारतच नाही की किती लागणार आहे. तर ते इन्शुरन्सच्या बाबतीत मी एक मोठा नवीन व्हिडिओ बनवेल. त्यामध्ये तुम्ही जी स्वतःचं मोठं नुकसान करतात नवीन गाडी घेण्यामध्ये, ते मी एक तुम्हाला वेगळ्या भागात सांगणार आहे की इन्शुरन्स कसा घ्यावा. आणि त्यानंतर एक्सटेंड वॉरंटी, ॲसेसरीज या सर्व गोष्टीच्या बाबतीत मी एक सेपरेट व्हिडिओ बनेल. पण माझं तुम्हाला सांगणं एकच आहे, एक्सटेंड वॉरंटी आणि इन्शुरन्स हे तुमचं शोरूममधून घेणार असणार तर त्यात तुम्ही निगोशिएट करू शकता. आणि शेवटी एकच सांगेल, गाडी घेतांपूर्वी पी डी I नक्की करा. चेक पॉईंट चेकलिस्ट तुम्हाला शोरूममधून मिळते, ती मार्क करा. नसेल तुम्हाला जमत तर प्रॉपर एक कंपनीकडनं मनुष्य हायर करा. हजार एक रुपयामध्ये तुम्हाला तो पेंट सर्व paint, tyres, engine quality, repaint आहे का गाडी, सर्व तुम्हाला सांगेल. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टी क्लिअर केल्या आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आपलं चॅनल नवीन आहे, सपोर्ट करा, कारण की नवीन नवीन मला व्हिडिओ बनवायला त्याच्यात स्पिरिट मिळेल आणि मला इच्छा पण होईल नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. चॅनल नवीन आहे पण माहिती खोलाची मिळेल याची मी ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.